द्रौपदी ही पण एक अवतारी, खूप महत्वाकांक्षी महिला होती. यामुळे एक विचित्र परिस्थिती तिने स्वतःवर ओढून घेतली होती. आचार्य द्रोणाचार्य यांनी द्रुपद राज्याचा पराभव करून त्यांच्याकडून अर्धे राज्य जिंकून घेतले व ते हस्तिनापूरच्या ताब्यात आले. त्यामुळे द्रोणाचा सूड उगवण्यासाठी द्रुपद राजाने शूर व पराक्रमी मुलगा होण्यासाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. त्या मुलाच्या हातून द्रोणाचार्याचा वध होणार होता. त्या यज्ञातून धृष्टद्युम्न नावाचा मुलगा व द्रौपदी नावाच्या कन्येचा जन्म झाला. तिचे खरे नाव कृष्णा होते व ते तिच्या सावळ्या रंगामुळे पडले होते. तिच्या शरीरास कमळासारखा सुगंध येत असे. तिच्या सौंदर्याची स्तुती दूरवर पसरलेली होती. तिला पांचाली, याज्ञसेनी, सैरंध्री कल्याणी असे देखील म्हटले जाते. धृष्टद्युम्नाने पांडवांच्या बाजूने महाभारताचे युद्ध लढले. द्रौपदीच्या पूर्वजन्मीच्या तपस्यामुळे तिला शंकर प्रसन्न झाले. त्यांनी तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा द्रौपदींनी भगवान शिवांकडे असे वरदान मागितले की तिला पुढील जन्मी असा पती मिळावा ज्यात धार्मिक, सामर्थ्यवान, धनुर्धर, धैर्य, सुंदर असे किमान गुण असतील. द्रौपदीने अशा वराचा हट धरला. वेगवेगळ्या प्रकारचे 5 गुण असलेला पती मला मिळावा असा हट धरल्याने शंकराने तिला खूप समजून सांगितले, तू मागितलेले गुण एका मानवात मिळणे अशक्य गोष्ट आहे. तेव्हा ती म्हणाली, तुम्ही स्वतः महादेव असल्याने काहीच अशक्य नाही. शंकराच्या लक्षात आले, ही माघार घेणारी महिला दिसत नाही. पुन्हा शंकर म्हणाले, मी तुझी इच्छा पूर्ण करतो, पण पुन्हा एकदा सांगतो, असा पुरुष मिळणे शक्य नाही आणि मला दिलेला वर परत घेता येणार नाही. द्रौपदी एवढे सांगून पण आपल्या महत्वाकांक्षापासून ढळली नाही. तेव्हा शंकराने सांगितले, तू पुढच्या जन्मी 5 पतींची पत्नी होशील. तिने भगवान शिव यांना विचारले की हे वरदान आहे की शाप? शिवने वचन दिले की तिने आंघोळ केल्यावर दररोज सकाळी तिचे कौमार्य परत होईल. हे तिच्यासाठी भगवान शिव यांचे वरदान आहे. अशा प्रकारे शिवाकडून मिळालेल्या वरदानमुळेच तिला आयुष्यभर कुमारी राहण्याचा अनोखा गुण प्राप्त झाला. तिला पाहिजे असलेले 5 गुण 5 पांडवांमध्ये उपलब्ध होते. धर्मयुद्धासाठी केवळ युधिष्ठिर, त्याच्या सामर्थ्यासाठी शक्तिशाली भीम, ज्याने एकत्रित केलेल्या 1000 हत्तींपेक्षा जास्त शूर आणि रणांगणाच्या ज्ञानासाठी शूर अर्जुना, त्यांच्या प्रेमासाठी खूप सुंदर देखणा नकुला आणि सहदेव. द्रौपदी 5 पांडवांची राणी होती. ती सुंदर आणि उदार होती, पण द्रौपदीला एक धैर्यवान स्त्री म्हणून जास्त ओळखले जाते. ती एक अशी स्त्री होती जी अन्याय आणि अत्याचार सहन केल्यावर गप्प बसू शकली नाही. द्रौपदी ही पण एक अवतारी महिला होती. आधीच्या जन्माची खूप महत्वाकांक्षी महिला होती. यामुळे एक विचित्र परिस्थिती तिने स्वतःवर ओढून घेतली होती.